तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा. अकोले तालुक्याच्या अर्थकारणाला गती देणाऱ्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या यंदाच्या बत्तीसव्या गळीत हंगामाचा शुभारंभ विधिवत पद्धतीनं झालाय. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. आमदार किरण लहामटे यांच्या शुभहस्ते ऊसाची मोळी टाकून कारखान्याचा बॉयलर अग्निप्रदीपन विधी पार पडला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, अधिकारी आणि ऊस उत्पादक शेतकरी सभासद मोठ्या संख्येनं हजर होते. कारखान्यानं मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट कामगिरी करावी आणि शेतकरी सभासदांना चांगला दर द्यावा अशी अपेक्षा आमदार किरण लहामटे यांनी बोलून दाखवली आहे. तर त्यांनी ऊस उत्पादक शेतकरी आणि कामगारांचं अभिनंदन केलंय. कारखान्याचे व्यवस्थापन लवकरच प्रत्यक्ष ऊस गाळपाला सुरुवात करणार आहे. या हंगामात जास्तीत जास्त ऊसाचं गाळप करून कारखान्यानं आपला लौकिक कायम ठेवावा अशा शुभेच्छाही दिल्या गेल्या.
स्वतः त्या आमचे जे काही मुकदम मंडळी यांची भेट घेऊन चांगल्या पद्धतीचं सगळं वातावरण आपण केलं आणि अत्यंत अडचणीचा काळ गेली बत्तीस वर्ष आपण आज हा जो काय हंगाम सुरू करतोय, बत्तीस वर्षातला सगळ्यात अडचणीचा हा पंचवीस सव्वीसचा सीझन मला वाटतो. आम्ही अल्पमुदत कर्ज घेतलं, ते मागचं देणं आणि मागचे पेमेंट सगळं गेलं, परंतु हंगाम सुरू करायला चाळीस कोटी रुपयाची आवश्यकता होती आणि हे फार मोठं आव्हान आमच्या सर्व संचालक मंडळापुढे होतं. आमदार साहेबांनी आणि दादांनी प्रयत्न करून बँकेच्या चेअरमन साहेबांना दोन तीन वेळा विनंती केली आणि म्हणून त्यांच्या प्रयत्नानं पहिले वीस कोटी रुपये आम्हाला मिळाले बँकेकडून. त्याच्यातून आठ कोटी आठ कोटी आमची कपात झाली त्याच्यातून आणि बारा कोटी आम्हाला ह्या सगळ्या याच्यातून मिळाले आणि म्हणून चाळीस कोटी आणि बारा कोटी मिळाले. हा मोठा पंचवीस तीस कोटी अजून आम्हाला उपलब्ध करायचे होते आणि म्हणून तालुक्यातील काही आमच्या मित्रांनी मदत केली, जवळजवळ बारा एक कोटी रुपये त्यांनी दिले. कारखान्याचे जे काही भागधारक आहे, जे काही व्यापारी मंडळी आहे, यांनी दहा कोटी रुपये दिले आमदार साहेब, असे बावीस कोटी. आणि पतसंस्थांनी जी मदत केली तेच आम्ही मित्र म्हणतो, कारण ते नाव घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर सुद्धा आमच्या संस्थेवर काही कारवाई सुरू झाली म्हणजे त्यांची माहितीच्या अधिकारामध्ये असू द्या, त्याला आपण समर्थ आहेत, आपण काही कोणी त्याच्यात हे केलेलं नाही. परंतु अशा अडचणीच्या काळामध्ये ह्या अगस्ती कारखान्याला सातत्यानं खूप मदत ह्या तालुक्यातील अनेक संस्था असतील, ह्या तालुक्यातील सर्व कार्य कार्यकर्ते, ह्या तालुक्यातील सर्व शेतकरी आणि ह्या कारखान्याचे सर्व कामगार, ह्या सर्व मंडळींनी अथक खरं म्हणजे प्रेम ह्या अग कारखान्यावर केले. अगस्तीची कृपा आहे या संस्थेवर. अगस्तीच्या नावावर ज्या संस्था आहेत त्या खरं म्हणजे किती अडचणीत आल्या तरी शेवटी अगस्ती मुनींच्या आशीर्वादानं ह्या संस्थेची गेली बत्तीस वर्ष पहिल्यापासून अडचणीत कारखाना, परंतु बत्तीस वर्ष आपण सगळ्या तालुक्यातील जनतेनं, ऊस उत्पादक सभासदांनी आणि कामगारांनी खूप प्रेम ह्या कारखान्यावर केलं. हा कारखाना चाललाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. आणि म्हणून मी तर पाच सहा महिने आजारी होतो, परंतु सातत्यानं जिथं जिथं आमदार साहेबांना भेटावं लागेल, दादांना भेटावं लागेल, बँकेच्या चेअरमन साहेबांना भेटावं लागेल, अनेक जिथं पैसे उपलब्ध करता येतील तिथं उपलब्ध करण्याचं काम आम्ही सर्व संचालक मंडळांच्या साहेब मदतीनं आपण केलं. आणि आजचा हा गळीत हंगाम आमदार साहेब अतिशय निर्विघ्नपणे तुमच्या प्रयत्नाने जी काही तुम्ही मदत करता आहात, आम्ही सुद्धा सगळे हा सीझन अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडेल.
पण साहेब, याच्यापेक्षा गेल्या वर्षी आपल्याला चौऱ्याण्णव कोट आणण्यासाठी खूप मोठी अडचण झाली. तेव्हाही गायकर साहेब आजारी होते, सलाईन काढून कितीतरी वेळा आम्ही अजितदादांकडे येऊन बसलो आणि काही जणांनी हा कारखाना त्या चौऱ्याण्णव कोटीच्या याच्यात एन सी डी सीत बसूच नाही म्हणून बराचसा प्रयत्न केला. म्हणजे लांब लांब पत्र पाठवले, आता काय तुम्ही गवताच्या काडीवर कर्ज देता का, अमक्याच्या तमक्याला देता का. पण अजितदादा पवार साहेबांनी त्यावेळेला आमचे शेवटचे तीन कारखाने घेतले आणि त्यावेळेला कर्ज उपलब्ध करून दिले. आता ह्या वेळेसची अवस्था तशीच होती. कदाचित कर्डिले साहेब चेअरमन नसते तर आमची बरीच वाईट अवस्था झाली असती. वीस कोटीचं कर्ज, कर्डिले साहेब आजारी होते मधल्या काळात, दुसरा व्हाईस चेअरमन सहीच करणार त्याच्यावरती. अशा सगळ्या अडचणीत म्हणजे सगळे वाट पाहून होते का हा कारखाना बंद कसा बसेल, कावळ्याच्या भूमिकेत होते अक्षरशः. पण त्यातून कर्डिले साहेबांना गायकर साहेबांनी सांगितलं, पर्वतराव बऱ्याच वेळा गेले, संचालक गेले आणि मी अजितदादांकडनं दोन तीन वेळा फोन केला आणि कर्डिले साहेबांनी आपल्याला वीस कोटी रुपयाचं कर्ज दिलं. खरं तर त्यांच्याकडं तीस चाळीस कोटीचं कर्ज मागितलं होतं. काही पतसंस्था मदतीला धावल्या.
खरं तर जगाला माहित आहे की भाऊ पाटील नवले आणि बाकीच्या सहकार्यांनी मदत केली. म्हणजे आपण म्हटलो नाही तरी एखाद्याला माहितीचा अधिकार टाकायचा तर टाकू शकतील, काय आहे का नाही? तर त्यामुळं त्यांनी पण पुढाकार टाकला. बाकीच्या सगळं खरं तर गायकर साहेब म्हणजे एवढा प्रदीर्घ सहकारातला अनुभव. आता मी भीष्माचार्य म्हटलं तर काहींना राग येईल लगेच सहकारात. तर त्यांच्या अनुभवामुळं हे सगळं करता आलं.
Sanket Abari, C news Marathi, Akole. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.